karjmafi शेतकऱ्याची karjmafi दिव्यांगाला योग्य निधी दिलाच पाहिजे.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. दिलाच पाहिजे.
नाहीतर खुर्च्या नाहीतर खुर्च्या अहमदपूर तालुक्यातील सताळ धानोरा येथील एक शेतकरी आज अहमदपूर ते मुंबईपर्यंत विधानभवनापर्यंत खांद्यावर नांगर घेऊन पायी जात आहे आणि ह्या शेतकऱ्याची karjmafi होण्यासाठी आणि शासनाला जाग यावं म्हणून आज विधानभवनापर्यंत 4 दिवसापासून निघालेली आहेत.
खाली करा. खाली करा.
ती त्यांच्या पाठिंब्यासाठी आज अहमदपूर तालुक्यातील शेतकरी, दिव्यांग बांधव, मोलमजूरदार ह्या सर्व बांधवांनी त्याचा पाठिंबा म्हणून तहसीलमार्फत मुख्यमंत्र्याला आज आम्ही इथं निवेदन दिलो आणि त्याला पाठिंबा जाहीर केला. आणि एवढंच नाही तर ह्या शेतकऱ्याला ज्या ज्या वेळा निवडणुकीच्या टायमावर त्यांनी सातबारा कोरा करू कोरा करू असं 3 वेळा मुख्यमंत्री साहेब म्हणाले आणि 2 उपमुख्यमंत्री साहेब म्हणाले की आता आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा करतो, पण खुर्ची येताच त्यांना सगळं शेतकऱ्याची राख रांगोळी करावं असं वाटतं काय की, म्हणून ह्याच्या सरकारला लक्षात आणून देण्यासाठी आज आमचे सहदेवजी व्होनाळे सर मुंबईला ह्या सरकारला जाण यावं आणि आमच्या शेतकऱ्याचा, आमच्या दिव्यांगाचा आणि मोलमजुराचा जे जे त्याने इलेक्शनला आश्वासन दिले ते ते मंजूर करा म्हणून आज तिथवर जाण आणण्यासाठी आमचे हे बांधून निघाले आहे. त्याच्या समर्थनार्थ आम्ही आज इथून अहमदपूर तालुक्यातून मुख्यमंत्र्यालाही पाठिंबा, मुख्यमंत्र्यालाही निवेदन दिलो आणि सहदेव व्होनाळे सर या शेतकऱ्याचा आमचा पाठिंबा आहे.
गेली 4 दिवस धानोरा येथील धानोरा गावचे सुपुत्र सहदेव व्होनाळे गेली 20 वर्षापासून सामाजिक क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी लढा देत आहे. त्यांनी या तालुक्यातील शेतकऱ्यांचे अतोनात हाल पाहिले. त्यांनी हाडोळती येथील अंबादास पवार या शेतकऱ्याला भेट दिली. तो अंबादास पवार शेतकरी यांनी स्वतः आऊत नांगर त्यांनी वडला आणि बायको हाकत होती. अशा प्रकारचं त्या ठिकाणी बघितल्यानंतर त्यांनी स्वतःला असा निर्णय घेतला की मुंबई विधानभवनावर या निगरगट्ट शासनाला, झोपलेल्या शासनाला जागा करण्यासाठी अहमदपूर तालुक्यामधून विधानभवनावर प्रश्न मांडण्यासाठी तो सहदेव व्होनाळे गेलेला आहे. कारण इथलं शासन अरबपतीचे, खरबपतीचे, उद्योगपतीचे कर्ज माफ करते, परंतु शासन त्या शेतकऱ्यांचं दुःख जाणवत नाही. त्यांना तो झोपलेला आहे, त्यांना जागा करण्यासाठी या शेतकऱ्यांचे कर्ज माफ करावं म्हणून हा सहदेव व्होनाळे अहमदपूर तालुक्यापासून ते मुंबई विधानभवनावर पायी खांद्यावर नांगर घेऊन गेलेला आहे आणि शेतकऱ्यांचे दुःख शासनाला सांगावे. मग विम्याचा प्रश्न असेल, गेली जवळजवळ पेरणी होऊन देखील या ठिकाणी पाऊस नैसर्गिक साथ देत नाही, पाऊस पडत नाही. शेतकऱ्यांचं अतोनात <clears throat> या ठिकाणी पेरणीमुळे नुकसान झालेलं आहे. काही ठिकाणी दुबारा पेरणीचे संकट आलेले आहेत. म्हणून हा सहदेव व्होनाळे मुंबईला शेतकऱ्यांचे प्रश्न सांगण्यासाठी, शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्यासाठी, शेतकऱ्याला हे शासनाला जागा करण्यासाठी या ठिकाणी स्वतः खांद्यावर नांगर घेऊन गेलेला आहे. त्यांना तालुक्याच्या वतीनं, शेतकरी यांच्या वतीनं त्यांना तालुक्यातून अहमदपूर तालुक्याचा पाठिंबा म्हणून आम्ही आज या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना तहसीलदार मार्फत निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना आम्ही जाहीर असा पाठिंबा देत आहेत.